साठ कोटी रुपये वर्षाला आहे. म्हणजे एकीकडे आपण युवकांना जेव्हा उद्योगशीलतेसाठी प्रोत्साहित करतोय तर आपल्या युवकांच्याही डोक्यामध्ये टाटा, बिर्ला, अंदानी, अंबानीच्या खाली काहीच येत नाही. पण हे छोटे छोटे ज्या संध्या आहेत या आपल्याला शोधता आल्या पाहिजे. पैसा कशातून बनेल आणि कशातून बनवता येतो याचा जर प्रामाणिकपणे बाजारात काय विकल्या जाईल याचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे या छोट्या छोट्या गोष्टीतूनही आपण चांगलं अर्थकारण आणि चांगला उद्योगपाणी करू शकतो. त्यासाठीचंही मार्गदर्शन आम्ही या निमित्ताने युवकांना करत आहोत. आज जी काही आपली कौटुंबिकही व्यवस्था असेल ती अगदी ढासळण्याच्या परिस्थितीत आहे. युवकांचे लग्न व्हायला तयार नाही. आज शहरांमध्ये जे काही हायली एज्युकेटेड कपल्स आहेत त्यांचे लग्न टिकायला तयार नाही. हे काही प्रश्न नव्याने समाजासमोर उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्याचंही उत्तर आपल्याला निश्चितपणे शोधणं गरजेचं आहे. त्याही दृष्टीने प्रयत्न मराठा सेवा संघ असतील, त्याचे इतर कक्ष असतील, त्या दृष्टीने आम्ही करत आहोत. पण या रथयात्रेच्या निमित्ताने हे आव्हान आहे की कुटुंबामध्ये जो काही संवाद कमी झालेला आहे तो अधिकाधिक आपण वाढवणं गरजेचं आहे आणि तोच नियम सामाजिक स्तरावरही लागू आहे. त्याच्यामुळे या संवाद यात्रेच्या निमित्ताने आम्ही हेच आवाहन करत आहोत की समाजा समाज समाजामध्ये आणि कुटुंबा कुटुंबामध्ये जे काही संवाद कमी झालेला आहे हा पुन्हा एकदा वृद्धिंगत व्हावा आणि आपल्या आपल्या चर्चेमधून काहीतरी चांगला साहेब सार बाहेर पडून आपल्या कुटुंबाची, समाजाची प्रगती व्हावी ही एक अपेक्षा या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अतिशय बिकट आहे. तुम्ही बघितलं असेल आठ पंधरा दिवसाआधीच या मंत्र्याची आणि खासदाराची मुलगी जिथे सुरक्षित नाही तिथे सर्वसामान्य महिलांचा प्रश्न येत नाही. याच्यामध्ये सीमाताईंनी जो मुद्द्याला हात घातलेला आहे तो तोच आहे की शिवाजी महाराज जेव्हा आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नाव घेतो, परंतु त्यांचे काही चार पाच प्रसंग सोडले तर आपण शिवचरित्राचा काही बारकाईने कोणी अभ्यास केलेला नाही, कोणी वाचलेला नाही. शिवाजी महाराजांचं पराक्रम आहे तो कोणी नाकारत नाही, पण शिवाजी महाराजांची अर्थनीती काय होती, शिवाजी महाराजांचं शेतकरी धोरण काय होतं, शिवाजी महाराजांच्या महिलाप्रती काय धोरण होतं, हे जर नीटपणे युवकांनी अभ्यास केला तर हे प्रश्न आपण व्यवस्थित सोडवू शकतो. शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आपल्या आईला सती जाऊ दिलेलं नाही. जिजाऊ मासाहेब या पूर्ण स्वराज्याचा कारभार शिवाजी महाराज जेव्हा मोहिमेवर जायचे तेव्हा बघायचे. संभाजी महाराजांच्या पत्नीला स्वतंत्र राजमुद्रा होती आणि त्या स्वराज्याचा कारभार त्याही बघायच्या. म्हणून हे जे काही आदर्श आहेत हे जर आपण युवकांना दिले की शिवाजी महाराज महिलांचा किती सन्मान करत होते, हे जय शिवाजी म्हणण्यापेक्षा जर ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या तर निश्चितपणे महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा युवकांचा बदलेल आणि हे जे काही वातावरण आहे थोडाफार कमी करण्यामध्ये आपल्याला निश्चितपणे यश येईल. त्याच्यामुळे जी काही हे तोडणारे विचारवाले आहेत हे आपल्याच आदर्शांचा, आपल्याच महापुरुषांचा गैरवापर करून आपल्या युवा पिढीला काहीतरी वेगळं सांगतात आणि भावनिक करतात, ही मोठी अडचण आपल्या समोर आज निर्माण झालेली आहे. या रथयात्रेच्या निमित्ताने मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा होतो तेव्हा मी पाहिलं की तो भिडे नावाचा जो काही व्यक्ती आहे, कदाचित आपण इकडे आहे की नाही मला माहीत नाही, पण तिकडे या रखरखत्या उन्हामध्ये एक महिना आपली बहुजन समाजातली मुलं पायात चप्पल घालत नाही. काय ते बलिदान मास काहीतरी संभाजी महाराजांना एक महिना जो छळ झाला, खूप हे झालं म्हणून ते एक महिना चप्पल घालायची नाही, एक महिना एकच टाइम जेवायचं, एक महिना गोड खायचं नाही. हे कुठले आदर्श हा माणूस शिकवतोय आणि युवा पिढीला नादी लागतो. उलट संभाजी महाराजांचा आदर्श जर घ्यायचा असेल तर संभाजी महाराजांना त्या काळी तेरा चौदा भाषा येत होत्या. आपल्याला किती भाषा येतात? मराठी आपली म्हणजे पुण्यात जर आला तर वऱ्हाडी माणूस लगेच ओळखू येतो. प्रमाणित मराठी आपण बोलू शकत नाही. हिंदीचंही तेच आहे, मै बोल्या मै सांग्या अशी आपली हिंदी आहे आणि इंग्लिशचा तर आपला लांब लांबपर्यंत संबंध नाही. त्याच्यामुळे आदर्श घ्यायचा असेल संभाजी महाराजांचा कुठला घ्या, बहुभाषिक आपण झालं पाहिजे. आज हिंदी काय कंपल्सरी करतायत त्याचं स्वागत करतो मी आधी रथयात्रेच्या निमित्ताने की कंपल्शन असतं, जास्तीत जास्त भाषा शिकल्या पाहिजे आज, तर आपण पुढच्या काहीतरी वाटचाल नीट करू शकू. या सगळ्या गोष्टी आहेत. चार ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिले. आपल्या मुलांना चार ओळी लिहा म्हणलं तरी शक्य नाही. स्टेजवर उभं राहून बोलण्याची हिंमत नाही, सगळं काही माहिती असून. हे जे काही आहे चुकीचे, निर्व्यसनी होते, अतिशय चारित्र्य संपन्न होते, साडेतीनशे लढाया नऊ वर्षामध्ये केल्या, एकही लढाई हारली नाही. हे आदर्श जर आपण युवकांना दिले तर तेही चांगल्या मार्गाने राहतील. त्याच्यामुळे भावनिक न होता हे शिवचरित्र असेल, संभाजी चरित्र असेल, जिजाऊ महासाहेबांचं चरित्र असेल, इतर सर्व बहुजन महामानवांचे जे काही चित्र आहे, चरित्र आहे, याचं वाचन जर आपण केलं आणि ते संस्कार आपल्या मुलांवर केले तर एक निश्चित चांगली पिढी आपण तयार करू शकतो. पण त्यासाठी परत अट ही आहे की मायबापांना पहिले शिवाजी जिजाऊ कळले पाहिजे, नाहीतर आपणच कुठल्या बुवा बापूच्या नादी लागून ते टिळे राहून जर घरात येत असू तर परत या नालायक अवलादी जन्माला आल्याशिवाय दुसरं काही होणार नाही. त्याच्यामुळे बदल पहिले आपल्यापासून सुरू केला पाहिजे, तो आपल्या कुटुंबामध्ये रुजवला पाहिजे. हाही एक संदेश या निमित्ताने देत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात शेवटचं की आज ज्या पद्धतीचे लग्न बहुजन समाज करतोय हे अतिशय दुर्दैवी आहे. कोरोना काळामध्ये आपले लग्न झाले, पन्नास लोकांमध्ये झाले, झाडाखाली झाले, शेतात झाले, चोरून लपून झाले, त्यांचे संसार आज व्यवस्थित चालू आहेत, मुलं बाळ आहेत. पण आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या श्रीमंतीचं जे काही विभत्स प्रदर्शन मराठा कुणबी आणि बहुजन समाज करत आहे ते अतिशय निंदनीय आहे. आणि आपण मग परत आपलं जे काही नुकसान होतंय त्याच्यासाठी एखाद्या कुठल्या तरी प्रगत जातीकडे आपण बोटं दाखवत असतो. मी अनेकदा उदाहरणही दिलेलं आहे की जैन समाजाचं मी जवळून बघितलं, त्यांचे जे काही लग्न आहेत ते ज्या पद्धतीने होतात. आज जैन समाजाची काय स्थिती आहे तुम्हाला माहित असेल. चाळीस लाख जैन फक्त भारतात राहतात, पण साठ टक्के इकॉनॉमी आपल्या भारताची हे जैन समाज चालवतो. आपल्या विदर्भात तर सांगायची गरज नाही, एक एक मारवाडी जैन असा आहे की एक एक जिल्हा आपला विकत घेऊ शकतो. पण त्यांचे लग्न बघा, तिथे डीजे नसतो, कोणी दारू पिऊन नाचत नाही, वेळेवर लग्न लावलं जातं. वेळेवर जर लग्न लावलं नाही तर ते अक्षदा टाकून निघून जातात. पाच पेक्षा जास्त पदार्थ बनवले तिथे कोणी जेवत नाही. हे आदर्श आपण का घेत नाही? म्हणजे खासदार आमदार येईपर्यंत तीन तीन दोन दोन तास लग्न आपले लेट करतो, कशासाठी करतो? म्हणून हाही एक जो काही मोठा हा नवीन प्रश्न आता आपल्या समोर आलेला आहे. हा काही याच्याकडे कोणाला ब्राह्मणाला किंवा कोणाला दोष देण्याची काही गरज नाही. हे प्रश्न आपण निर्माण केलेले आहेत. ते प्री वेडिंग शूट असेल, कुठला आदर्श आहे, कोणी घेतलाय? माझ्याकडे आकडेवारी आहे, तीस टक्के लग्न या प्री वेडिंग शूटचे मोडलेले आहेत. त्याला कारण काय ते तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही, आपण सर्वजण सुज्ञ आहात. हे कोणाचं कल्चर आपण एक्सेप्ट करतोय याच्यावरही समाजाने विचार केला पाहिजे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, आता माझं लग्न सामूहिक झालेलं आहे, काही लोकांना तुम्हाला माहीत असेल. सोळा वर्ष माझ्या लग्नाला झाले, दोन सोन्यासारखी लेकरं आहे, चांगला संसार चालू आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे हे आदर्श तुम्ही घ्या, चुकीचे आदर्श घेण्यापेक्षा साध्या पद्धतीने. आता आमच्या लातूरचे लिमराज सूर्यवंशी म्हणून आहे, अब्जाधीश माणूस आहे, त्याच्या मुलाचं लग्न त्यांनी ते काय म्हणतो ते हे करतो आपण कुंकू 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 मध्येच त्यांनी लग्न उरकून टाकलं. हे आपण जे आदर्श आहेत हे आपण घेतले पाहिजे. आणि इथून पुढे जसं जैन समाजाने ठरवलंय की हे जे नियम जर यांनी मोडले तर जैन समाज तर लग्नावर बहिष्कार टाकतो, तसं मला वाटतं मराठा कुणबी समाजाने आता हा निर्णय घेणं गरजेचं आहे की ज्याच्याकडे आहे त्यांनी करा उधळपट्टी, पण जो कर्जबाजारी उसनमारी करून करत असेल त्याच्यावर बहिष्कार टाका आणि जो साध्या पद्धतीने लग्न करत असेल तिथे चळवळीच्या माणसांनी जाऊन त्याला सन्मान प्राप्त करून देणे. कारण हे जे काही माणसं करतात हे फक्त भीतीमुळे करतात की उद्या लोक काय म्हणतील, म्हणून त्याला चळवळीतील लोकांनी जर सन्मान दिला तर लोक या पद्धतीने पुढे येतील. दुर्दैवाने मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जी काही सामूहिक विवाह चळवळ होती ती कुठंतरी आता खंडित झालेली आहे. त्याच्यामुळे वेगवेगळे नवीन प्रश्न आहेत, त्याला नवीन उत्तरं आपल्याला द्यावं लागतील आणि त्या मुख्य कारणाने या रथयात्रेचा आम्ही हेतू ठेवलेला आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की जे मुख्य भूमिका आम्ही घेऊन चाललेलो आहे सर्व धर्म समभावाची, ती प्रचंड यशस्वी होताना या रथयात्रेच्या माध्यमातून आम्हाला दिसते. आपला समाज तर आहेच आहे, परंतु या समाजातला प्रत्येक जात धर्म घटक या रथयात्रेचं ज्या उत्साहाने स्वागत करतोय हे त्याचं द्योतक आहे की प्रत्येकच समाजाला शांतता अपेक्षित आहे आणि शांतता प्रस्थापित करून आपली प्रगती साधणं हे सर्वात महत्त्वाचं असतंय. त्या दृष्टीने आमचे जे काही प्रयत्न आहेत ते निश्चित यशस्वी होतील आणि जेव्हा ही रथयात्रा संपेल त्या दिवशीनंतर एक गुन्ह्यागोविंदाचं वातावरण या महाराष्ट्रात पुन्हा एकदा नव्याने निर्माण होईल असा आशावाद मी व्यक्त करतो. आणि पुन्हा आपल्या सर्व अकोलावासियांनी ज्या काही उत्साहात आमचं स्वागत केलं आणि एवढा वेळ आपण थांबून राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या ऋणी होऊन मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादा. एकंदरीतच महापुरुषांनी जे विचार आम्हाला दिलेले आहेत त्या महापुरुषांच्या विचारावर जर मार्गक्रमण केलं तर निश्चितच या देशाची परिस्थिती आपण बदलवू शकू. त्यासोबतच ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय या मूल्यांची रुजवणूक स्वराज्यामध्ये केली होती, त्याच मूल्यांची रुजवणूक पुन्हा एकदा या लोकशाहीत करण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आज मार्गक्रमण करत आहे आणि हा उद्देश सफल हो एवढीच मी जिजाऊ चरणी प्रार्थना करते. या ठिकाणी नुकतेच आदरणीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब साजिद खान पठाण यांचं देखील आगमन झालेलं आहे आणि यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी विनंती करेल माननीय निलेश पाटील, त्यासोबतच माननीय दिवाकर पाटील सर आपणास. माननीय निलेश पाटील सर, त्यासोबतच माननीय दिवाकर पाटील आपण या ठिकाणी अकोला पश्चिमचे आमदार माननीय साजिद खान पठाण साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या स्वागतामध्ये विचारपीठावरील सर्व मान्यवर सुद्धा सहभागी आहेत आणि आपणास विनंती करेल आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी या स्वागताला प्रतिसाद दिला पाहिजे. त्यासोबतच माननीय शिवश्री आकाश कवडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मी विनंती करेल माननीय गणेशजी अंदुले सर आपणास. माननीय गणेशजी अंदुले सर आपण या ठिकाणी माननीय आकाशदादा कवडे यांचं स्वागत करायचं आहे. आणि यानंतर जास्त वेळ न घेता उनका क्या फर्ज है ये अहले सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक भी पहुंचे असं म्हणत सगळ्यांच्या मनामध्ये प्रेम निर्माण करणारे आदरणीय आमदार साजिद खान पठाण साहेब आपणास मी या ठिकाणी शुभेच्छापर मनोगतासाठी आमंत्रित करते.
जय जिजाऊ, जय शिवराय. मैं सबसे पहले मराठा सेवा संघ के अभियान को दिल से मुबारकबाद देता हूं. यहाँ बैठे हुए Sambhaji Brigade के शहर अध्यक्ष, जिला अध्यक्ष और समस्त जितने भी कार्यकर्ता हैं उन सब का भी मेरे मतदार संघ में उनका स्वागत करता हूं और ख़ास तौर से सौरभ खेड़ेकर जी का कि आज मैं आमदार बन के आपका स्वागत के लिए आपके पास में आया हूं. यहाँ पर मुझे खुशी हो रही है क्योंकि खेड़ेकर साहब ने नव्वद के अंदर इस पूरी कोशिश को आज जो रूप मिला है, मुझे खुशी इस बात की है कि अकोला से उन्होंने ये अभियान शुरू किया था. ये जिजाऊ हॉल भी उन्हीं की देन है. दिखाया माध्यम से जो मुस्लिम समाज के अंदर शिवाजी, मैं पूरे मुस्लिम समाज की तरफ से स्वर्गीय खेड़ेकर साहब का और उनके पुत्र का, अरे सॉरी, मैं खेड़ेकर साहब का और उनके सुपुत्र सौरभ खेड़ेकर साहब का बहुत बहुत धन्यवाद करता हूं. मैं इसलिए धन्यवाद कर रहा हूं क्योंकि राजकीय लोगों ने शिवाजी महाराज की तस्वीर मुस्लिम समाज में बड़ी अजीब पेश की. Sambhaji Brigade के माध्यम से, मराठा सेवा संघ के माध्यम से शिवाजी महाराज की वो जो बातें मुस्लिम समाज में आई और उसका ये नतीजा हुआ कि आज से चार साल पहले शिव जयंती के ऊपर मैंने भी एक मुशायरे का कार्यक्रम किया था. तो मेरे समाज ने मेरा विरोध नहीं किया, उल्टा मेरे समाज मेरे साथ में पूरे मुशायरे में तीन घंटे मुशायरा सुनता रहा और शिवाजी महाराज के नारे लगाता रहा. इस बात का श्रेय अगर किसी को जाता है तो वो खेड़ेकर साहब को जाता है, मराठा सेवा संघ को जाता है और Sambhaji Brigade को जाता है. बहुत जरूरी था शिवाजी महाराज की तस्वीर समाज में पेश करना. मां जिजाऊ के बारे में एक समाज में मैसेज गलत जा रहा था. मैं मां जिजाऊ से मेरा वही नाता है जो मेरी मां से नाता है. आज भी मैं मेरे बच्चों को कभी मेरी मां घर में नजर नहीं.